जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांना वेग आलेला आहे. आपण पोहोचलो आहोत फोंडा घाटमध्ये. फोंडा घाटमध्ये बरेच जण आपलं नशीब आजमावत आहेत. त्यात एक चेहरा असा आहे की जो ते देखील आपल्या रिंगणामध्ये आहेत. तो चेहरा आहे तो राजन चिके म्हणून. राजन चिके या निवडणुकीला अपक्ष म्हणून निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये आहेत, परंतु आज सगळीकडे त्यांचं नाव गाजताना दिसत आहे. खरं तर हे नेतृत्व जिल्हा स्तरावरती गाजलेलं असं नेतृत्व आहे, युवा नेतृत्व, भाजपचं नेतृत्व. 35 वर्ष त्यांनी राजकारण समाजकारणामध्ये आपली स्वतःची छाप उमटवलेली आहे. अशा पद्धतीचं उमदं आणि कर्तव्यदक्ष असं नेतृत्व हे आज या निवडणुकीमध्ये उभं आहे आणि या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहेत. आपण जाणून घेऊया या निवडणुकीसंदर्भात. साठी तुम्ही अपक्ष म्हणून या निवडणुकीत
कशासाठी असं नाही, राजकीय पक्षात काम करणाऱ्या माणसाला राजकीय जो राजकारणात असतो, इलेक्शन हे एक साधन आहे ते लोकांच्या सेवेसाठी. तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण जर आपल्याला चान्स मिळाला तर लोकांची चांगली सेवा करता येते, त्या मतदारसंघाची चांगली कामं करता येतात. त्याच्यासाठी हे मी पाऊल उचललंय.
नक्कीच आपल्या पत्रकामध्ये म्हटलंय की एक कमिटमेंट होती काय का ह्याच्यामध्ये की जिल्हा परिषदसाठी राजन चिके नाव, ते काय होते नेमकं?
मुळातच मी आतापर्यंतच्या 37 वर्षाच्या राजकीय जीवनात कधीही कुठचीही गोष्ट पक्षाकडे मागितलेली नाही. आम्ही काम करते वेळी आम्ही एका वेगळ्या वेगळ्या ध्येयाने आम्ही RSS मध्ये असल्यामुळे आम्ही राष्ट्रप्रथम ह्याच निर्धाराने काम केलं. त्याच्यामुळे आम्ही कधी आमची काय अपेक्षा ठेवून ह्या पक्षात आलेलो नाही किंवा त्या पक्षाचं काम करत नाही. देश आपला सर्वश्रेष्ठ व्हावा ह्याच्यासाठीच आम्ही ह्या पक्षात आलो. पण मागील 4 वर्षात आताचे विद्यमान जे आपले पालकमंत्री आहेत, माझा 50वा वाढदिवस होता, मी त्यांच्याकडे काय उमेदवारीमध्ये मागितली नव्हती, पण त्यांनी माझ्या गावात माझा 50वा वाढदिवस जेव्हा माझ्या कार्यकर्त्यांनी साजरा केला तेव्हा तिथे एक 500-600 लोकांच्या समोर हे डिक्लेरेशन केलं की पुढच्या वेळी जिल्हा परिषद सदस्य राजन चिके असतील. ते मी काय त्यांना सांगितलं नव्हतं, मी काय त्यांच्याकडे उमेदवारी मागायला गेलो नव्हतो, पण त्यांनी स्वतःच इथे डिक्लेरेशन केलं. त्याच्यानंतर आरक्षण जेव्हा पडलं जिल्हा परिषदचं तेव्हाही त्यांनी मला सांगितलं, अभिनंदन केलं माझं की तुमचा मार्ग मोकळा झाला. त्याच्यानंतर कालच्या वाढदिवसाला माझ्या परत मला शुभेच्छा दिला, पुढच्या वेळी तुमच्या समोर जिल्हा परिषद सदस्य लागलेलं असेल.
आणि मी बऱ्याच वेळा त्यांना विचारलं, साहेब मी काय करू, काम चालू करू काय? तर म्हणले बिंदास तुम्ही काम चालू करा, तुमचा ग्रीन सिग्नल आहे. त्यामुळे मी कामात उतरलो. बऱ्याच लोकांना, कार्यकर्त्यांना सगळ्यांना घेऊन मी काम चालू केलं. आणि अचानक असं काय घडलं की माझं तिकीट 100% असते वेळी ही सीटच शिवसेनेला सोडली गेली. त्याच्यामुळे मग शेवटी कार्यकर्त्यांच्या आणि लोकांच्या दबावाखातर मला या राजकारणात, ह्या इलेक्शनला उतरावं लागलं.
नक्की. आता ते ठरलं म्हटलं अपक्ष म्हणून निवडायचं, लोकांनी तो कार्यकर्त्यांनी आग्रह झाला. आता लोकांचा आता प्रतिसाद कसा काय आहे?
माझ्यामध्ये माझ्यापेक्षा तुम्ही मीडियावाले जास्त स्मार्ट असता, तुम्हाला सगळ्यांची खबर असते. तुम्ही जर सगळीकडे सर्वे केलात, बरेच त्याचे सर्वे पण झाले. म्हणजे अगदी मला असं कळलं होतं की पहिला जो सर्वे झाला त्याच्यातही माझंच नाव होतं, असं आमच्या काही नेत्यांकडून सांगण्यात आलं. त्याच्यामुळे माझ्या मागे माझा गाव आणि ही पंचक्रोशी पूर्णतः ताकदीने उभी आहे. माझे कार्यकर्ते जे सगळे आहेत, गावातली सगळी लोक आहेत, ही पूर्ण स्वतःहून माझ्या प्रचारात उतरली आहे. म्हणजे कोणत्याही मी काय त्यांना काय रुपया देऊ शकत नाही, काय नाही, कारण मी अपक्ष उमेदवार आहे. तरी पण कसलीही तमा न करता ऊन ताण सान माझ्याबरोबर सगळेजण फिरतायत. त्याच्यामुळे ही लोकांची लढाई लढतोय मी, लोकांसाठी लढाई लढतोय.
या लढाईमध्ये राजन चिके किती मताधिक्याने येतील असं काय अंदाज आहे का? म्हणजे काय काय सांगाल एकंदरीत?
मताधिक्य माझं कमीत कमी 500च्या 1000च्या पटीत असेल. ऍक्च्युली अजून 1-2 दिवस आहेत, त्याच्यामुळे आता त्यांचा आता पायाखालची वाळू घसरली आहे विरोधकांच्या, त्याच्यामुळे त्यांनी आता पैशाचे वापर चालू केले जोरदार. तर ठीक आहे, जरी पैशाचे वापर चालू केले तरी त्यांना ही खात्री आहे की पैशाने सगळं जिंकता येत नाही. लोकांनी जर एकदा ठरवलं तर पैसेही उपयोगाला येत नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी जरी काही केलं तरी माझा विजय हा 100% नक्की आहे, त्याच्यात काही अडचण मला वाटत नाही.
नक्की. आणि कपबशी म्हणजे आपल्या रोजच्या जीवनातली एक चिन्ह मिळालं आणि चिन्ह पण एक महत्वाचं का हे बजावतात आणि निश्चित स्वरूपात ती आता घराघरामध्ये तुमचं चिन्ह ऑलरेडी आहेच. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचा विजय निश्चित आहे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये पक्षाकडून किंवा महायुतीकडून तुम्हाला कुठेतरी मागे घेण्यासंदर्भात काही प्रयत्न झाले आहेत का?
मला सांगितलं, पण मी सांगितलं की मी शेवटी ज्या लोकांच्या जीवावर मी राजकारण करतोय त्या लोकांनी जर मला सांगितलं तर मी 100% निर्णय घेईन थांबायचा की काय करणार. पण लोकांनीच मला स्वतः उभं केलंय, माझ्या कार्यकर्त्यांनी मला उभं केलंय. त्याच्यामुळे शेवटी जेव्हा कार्यकर्त्यांचा आणि लोकांचा दबाव असतो तेव्हा शेवटी नाविलाज होतो, नेता म्हणून काम करते वेळी नाविलाज होतो. त्यामुळे मला ह्या इलेक्शनमध्ये उभं राहावं लागलं. बाकी अतिशय चांगलं वातावरण आहे, काहीच मला अडचण वाटत नाही. पैसे ते किती वाटू दे, पण विजय माझा नक्की आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणजे कालच्या ज्या इथे सभा झाल्या, पालकमंत्र्यांनी स्वतःच सांगितलं की राजनला मी स्वीकृत सदस्य पहिल्या 4 दिवसातच करेन. आणि बरंच काय काय माझ्या प्रेमाखातर ते बोलले, माझ्यासाठी पॉझिटिव्ह सगळे विषय बोलले ते. त्यांनाही खात्री आहे की मी त्यांच्यासाठी केलेलं काम, त्याच्यामुळे तेही माझ्या प्रेमात आहेत असं एकंदरीत त्यांच्या भाषणावरून तरी दिसतंय. आता काय मला माहित नाही की काय त्यांच्या मनात नेमकं आहे, पण मला तिकीट नाकारलं गेलं ह्याचं मला काहीच कारण कळलं नाही. तुम्हाला कुठे कळलं तर मला सांगा की नक्की नेमकं बाबा काय कारण झालं आणि माझं तिकीट नाकारलं गेलं. एवढ्या वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कसलंही कारण नसते वेळी वारंवार सांगून शेवटच्या क्षणी मागे ओढलं जातं, हे मला भारतीय जनता पार्टीकडून अपेक्षा नव्हती. पण ठीक आहे, आता शेवटी त्यांच्याही काही अडचणी असतील, माहित नाही मला. पण ज्या अर्थी पालकमंत्री स्वतः सांगतायत की आपण 9 तारीखच्या नंतर एकत्र बसून कप बशी चहा पिऊ, त्यामुळे मला खात्री आहे की 100% साहेबांना असं वाटतंय की मी निवडून येणार, त्यांनाही त्याची खात्री आहे.
नक्कीच. म्हणजे पालकमंत्र्यांनी म्हटलं होतं की राजन चिकेच्या समोर जिल्हा परिषद सदस्य असं नाव लावेन, ते लोक आता पूर्ण करतील का फोंड्यावासी?
100% त्यांचं स्वप्न 100% लोक पूर्ण करतील. त्यांनी जो त्यांच्या मनात जे आहे आणि जी 9 तारीख नंतर एकत्र आपण कपबशी चहा प्यायचे, ते लोक माझं स्वप्न 100% पालकमंत्र्यांचं स्वप्न लोक पूर्ण करतील.
निश्चित लोकांनी प्रतिसाद दिला तर राजन चिके या मतदारसंघामध्ये, कारण जिल्हा परिषद ही मोठी पंचायत राज्यामधली एक महत्वाची अंग आहे, ती सूत्री आहे, म्हणजे ग्रामसमृद्धीतलं एक महत्वाचं अंग आहे. राजन चिके हे या विकासासाठी कटिबद्ध असेल, ते कशा पद्धतीने?
100% मी बरेच वर्ष प्रशासनात काम करतोय. मी उपसरपंच होतो, सरपंच म्हणून काम केलं, माझ्याकडे तालुकाध्यक्ष म्हणून बरेच वर्ष जबाबदारी होती, जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो. आता मी किसान मोर्चाचा महाराष्ट्राचा सरचिटणीस आहे. त्यामुळे प्रशासनात काम करण्याचा माझ्याकडे दांडगा अनुभव आहे. त्याच्यामुळे त्या अनुभवाच्या जोरावरती जिल्हा परिषदचा जास्तीत जास्त निधी मी माझ्या ह्या जिल्हा परिषद गटासाठी 100% खेचून आणीन आणि ह्या जिल्हा परिषद गटाचा आत्तापर्यंत झाला नाही असा विकास 100% मी करीन, ही माझी 100% खात्री आहे.
आणि आपल्यासोबत पंचायत समितीचे पण एक उमेदवार आहेत, त्यांचा प्रतिसाद कसा काय?
100% तोही माझ्याबरोबर फार वर्षापासून भारतीय जनता पार्टीत काम करतोय. काही मधल्या कालावधीत थोडा गैरसमजापोटी तो गेला होता दुसरीकडे, पण तो परत एकदा त्याच्यावरही अन्याय झाला, त्यालाही कळलं की शेवटी आपण सगळ्यांनी जे आपण एवढ्या वर्ष काम करतोय एकत्रच राहिलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी माझ्याबरोबर उभं राहण्याचा निर्णय घेतला. आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि सगळे जुने जे आम्ही मंडळी आहोत ते भारतीय जनता पार्टी म्हणून जी माझ्याबरोबर किंवा माझ्या अगोदर सुद्धा काम करणारे काही ज्येष्ठ आमचे संजू आपटे सारखी लोक, प्रसाद पारकर आहेत, प्रसाद परुळेकर आहेत, खूप जण जे जुने शिलेदार आहेत या भारतीय जनता पार्टीचे, ते सगळे उत्स्फूर्तपणे माझ्या या प्रचारात उतरलेत. म्हणजे काही लोक वयाची तमा न बाळगता रिटायर लोक सुद्धा माझ्याबरोबर आज फिरतायत. तर ह्या लोकांचा प्रेम आहे, लोकांनी माझ्यावर एवढं प्रेम दाखवलं आणि स्वतःहून सगळे उतरले. त्याच्यामुळे सगळी भारतीय जनता पार्टी जी माझ्याबरोबर आतापर्यंत इतक्या वर्षाच्या कालावधीत जे माझे सगळे सहकारी होते ते सगळे अगदी झाडून माझ्याबरोबर माझ्या प्रचारात उतरले. आणि सुभाष सावंतही माझ्याबरोबर पंचायत समितीला आहे आणि 100% आम्ही दोघेही रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून येणार. ह्यांनी किती जरी दावे केले तरी लोकांचा जो प्रतिसाद आहे त्याच्यामुळे मला 100% खात्री आहे की आम्ही दोघेही रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून येऊ.
निश्चित स्वरूपात हे होते राजन चिके, जे जिल्हा परिषद साठी आपलं नशीब आजमावत आहेत फोंडामधून आणि फोंडा या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले आहे. त्यांना विश्वास आहे की आपण सर्वाधिक मताधिक्याने निवडून येऊ. पालकमंत्र्यांना जे वाटत होतं की राजन चिकेच्या समोर जिल्हा परिषद सदस्य हे लागावं, हे लोक त्यांचे जे स्वप्न होतं ते पूर्ण करतील असाही विश्वास आहे. आणि आपण निवडून आल्यानंतर या फोंडा भागाचा सर्वांगीण विकास आपण करून सर्वाधिक निधी आणण्यासाठी आपण कटिबद्ध राहू, अशा पद्धतीने त्यांनी आपला या ठिकाणी विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे.